पवन शेठसाठी डाएट आहे आपली आहे. करडईची पेंड एक ते खायना. बघा पवन दादा कसं खातंय. पवन दादा हो तर मला पण ठेवायची, थांबा. बाय बाय, सगळं खाऊन टाका. काय केळ का घालायची? केळा निवाय जरा पोट लगेच भरतं. आणि खोंड पळवायच्या आधी पण त्याला दोन तीन केळं चारली ना तरी काय नाही. पेंड पण खा, पेंड खात नाही. गुळ पाणी पितो, उडदाचे पाणी पितो, सगळं करतो. ए कोंबडी कशाला गई ती तू? पी खाती, खाणार नाही. अरे ते खा, तुला आज परत आणणार आहे. खाऊन टाकायचं पाहुणे, ते डायटी चांगला. उडदाची डाळ खाली की तुझ्या नाका जाते. काय खातो मग? हम्म खाऊन टाकायचं चांगलं. आज खातोय बरं का, मनावर घेतलं आज लई. चला हे बाकीचे ना ठेवतो.
खा खा. खायला कमी पडायचं नाही, पळाय पण कमी पडायचं नाही. खातो नेटाने खा. साधे तुला खायचंय वय. हे बघा मिनी साधे धर धर तुला धर. राणे चला ठेवतो तुम्हाला सगळ्यांना. हो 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 हो. काय ग, काय पाहिजे तुला? थांब की आता, जाऊन दे की मला. आणायचं जाऊन दे, आणू दे मला. अगं असलं तर आणायचं का साधे? थांब की आणतोय, आणायचं चाललोय की आता. भांडीत कमी सुगरासाची. ह्या बघा राणी मॅडम. काय होय धर. काय देत झालंय आता, बरं झालंय ते. त्याला लागलेलं ना, झालंय बरं, थोडंच राहिले. चल, तुम्हाला असलं नसतं खायला पवन दादा. ए नीट खा. हो राणे थांब, धर इकडं वाळा, धर ये खा.
चावून चावून खा. आता अडकल कुठं जरा धाड. आता फक्त राहिली बिनी. पवन तर काय खात नाही, खाल्लंय त्याने थोडं. ते पडायला राहिली मारकी बारकी बारकी मारकी बारकी. काय रे खावा ना तुला? हम्म तुला खावा ना, आता काय करायचं आपण तरी? हा थांब, तुला ठेवतो. होऊन दे त्यांचं सगळ्याचं, तुला ठेवतो. तुझ्या नाकात एक केस जाते. हा सकाळी झालंय बघा ठेवून. आता काय सगळं ओके काम झालं. ओके ना पवन? ओके.